राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता संध्याकाळचं 4 वाजलं ती, मग आता थोडा ऊन कमी झाला आहे, म्हणजे हवा आहे थोडीशी. तसा ऊन राहतोय फार 5 वाजेपर्यंत, पण 4च्यापासून पुढं थोडासा कमी होतोय. तर आता आपण चालू आहे झुऱ्याला, तिकडं म्हणजे आमचा भात क्षेत्र राहत आहे. तर तिकडं आपल्याला रोप केला आहे आपण, त्या रोप गबा टाकायचे तिकडं आपण भातासाठी रोप बुजवतोय. म्हणजे आमच्याकडे भाताली अजूनही गौरांची काही काड्याकुडींची पालापाचोळीची रोपं बुजली जातात, राबणी ही आमच्याकडे होते. पण मग आपल्याकडं काही शेण नसल्यामुळं मग आपण काड्याकुड्यांचाच रोप केला आहे. तर त्याचे गबा टाकायला जायचं ना.
हा गव्हाळ टाकू ना, म्हणजे मग काड्या मस्त पेटत होती.
चला आता आदित्याला घेऊन जाणार आहेत आम्ही. चालू खाली आता रोप बुजवाय. चला आता आमच्या भागात गाव रोप बुजणी कशी केली जाते इथं बरेच आपल्या मित्रांनी यूट्यूबर मित्रांनी दाखवले, पण हे आपण करतोय आज. चला आता आपल्याला जायचे झुऱ्याला आपल्या इकडं रोप बुजवाय. तर मित्रांनो आता ह्या वेळेला आपल्या रानाला कुठेही पाणी नाही आहे, त्याच्यामुळं मग आपल्याला बाटली भरून पाणी न्यायच लागेल, कारण आता उन्हाची ताणे पक्की लागते. फडका भिजून घ्या
हा भिजून घेते ना, म्हणजे गार
आणि बाटलीला असा फडका गुंडाळा का मग पाणी एकदम गारच्या गार राहत आहे. आणि फडका नसला का मग त्या बाटलीमध्ये पाणी गरम होऊन जात आहे. आता आधी ते आहे सोबत आपल्या, मग आपल्याला पाणी घ्यावंच लागेल. तसं आपण फक्त 1 तासासाठी जाणार आहे ती. मग जर हवा नसली जास्त वारा तर मग रोपं पेटून जाणार आहेत, नाही तर मग एखाद्या वेळेस वारा जर असेल तर रोप नाही पेटवणार आपण. झाली का भिजून? झालं भरून घेतले का?
हा झालं, बस झालं आता आपण काय ते थांबा.
बस होईल ना एवढी? चला मित्रांनो आता रानामध्ये ऊनही ज्यामुळे खाली झाडाही नाही काय आपल्याला सावलीला, पण मग आता काम आहे त्या करावंच लागत आहे ना. आता आधी त्याला मस्तपैकी शँडल घातलं ती आणि आपली गबाळ जे न्यायचे ना ह्या फाळ्यामध्ये न्यायचे. साड्यांचा फाळा तयार केला आहे, बोच म्हणतात नाही का त्याला मोठा, याच्यामध्ये आपल्याला त्या गबाळ भरून न्यायला लागणार आहे. चला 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 आता आम्ही तिघाही महिला काय निघालो खाली. रामदास आहे घरातच. आर मित्रांनो तिकडे खाली झुऱ्याला जायचे, ते वावर दिसतात ना त्याच्याही लांब खाली जायचे. ह्या गाबाळ न्यायचा ना?
हा तेच ना.
हा ह्याच ह्याच ना. तर मित्रांनो इकडे ह्या गबाळे पक्का गबाळे ह्या फाळ्यामध्ये भरून त्या न्यायला लागत. काड्यांचा रोप आहे ना, मग त्याच्या ह्या गबाळ पसरून टाकला का मग त्या रोप चांगला पेटत आहे. पक्का वार चालेल ना, मग वार चालेल मित्रांनो.
हा
आणि आपल्याला जायचे ना फार तिकडे खाली झुऱ्याला जायचे, फार लांब जायचे खाली. चला
हा पण त्या गव्हातच
नाही हलके पण वारा चालेल ना, त्या चलून देत नाही ना. पहा मित्रांनो केवढा मोठा गुतोडा झाला या फाळ्यामध्ये. तसा आम्ही 1-2 खेपा नेऊन टाकल्यात. आता हे एवढीच जमला तर शेवटचीच न्यायची काही.
पाच बस काय
हा बस देऊ पातळ पातळ पाहून तर एवढा गुतोडा हा पत्र देऊ ना.
देते पत्र.
ते मान अजून लई ऊन लागत आहे ना.
ते काय जे जे दिवस जाते ते ऊन राहते.
अजून ऊनही भरपूर लागत आहे.
सावली आहे.
सावली आता झाड पानच नाही जाऊ काय. हा, मी घेऊ का? हा, चालेल चालेल, मी आदित्याला घेतो. हा मित्रांनो, एवढा मोठा गथुडा आता त्या घेतलाय आदित्यच्या आईनं. आता आदित्य आपण जायचं ना भाऊ, आदित्य मी जाईल. आता आदित्यला मला न्यायला लागेल ना, नाही तर मग हा पिशवी ते घेतो ना. हा चल वजो वारा, चल वजो वजो वारा येईल ना. तर दोस्तांनो, आदित्यची आई गेली पुढं त्या गथुडा घेऊन आणि आम्ही चालू आता वजं वजं. गथुडा तसा मी घेतला असता, पण मग आता ह्या पोर आहे माहिती का, पाण्याची बाटली आहे, त्याच्यामुळं मग दसरा खाली जायला लागत आहे ना. चला मित्रांनो, ह्या पहा ह्या रोपे समोर काड्या कुड्यांचा करेल. कुठं टाकायचे? ते टाकायचे का? टाक ते असं तेच टाक. तर जर झाला काय? हा लांबी याचा ना. तर मित्रांनो ह्या पहा, ह्या काड्या कुड्यांचा रोप आहे ना. मग आता ह्या नाही असं तिच्या गबा टाकला का मग ह्या पेटत आहे चांगला. ह्या अशा वाळेल काड्या कुड्या गोळा करायच्या कुठून नाही. मग आता काय आपल्याकडे शेण नाही काय नाही. हा इकडेच पांगू ना तिच्यावर ना. यार वावर मेरा ना जरा पाला पाचोळे काठ ते गोळा करू आपण. अजून पळ पळ काठ्या म्हणजे नको, दगडा म्हणजे नको, पळ पळ.
उन्हाचा झटका लागला.
लय ऊन लागत आहे अजून मित्रांनो, अजून लय ऊन आहे. आणि इकडे ना एकट्या माणसाला जरा सुनाटच लागत आहे, कारण इकडे कोणीच नाही राहत ह्या टायमाला. त्याच्यामुळं मग रामदास यायला जोडी यायला लागत आहे. एकटीला बी वाटत आहे ना तुला, तसं मला नाही काय वाटत, आपल्या कायमचा परिचयाचा राहणे. हे बा एकदम खोंदरामध्ये आमची शेती लागली काय आता आता.
हा मग ऊन लागत आहे आणि बरंच लांब यायचं ते मोठं आणता आणताच जड झाले.
आधी त्याला ताण लागले काय?
मग त्याला पाणी पहिलं ताण लागत आहे.
आधी त्याला ताण लागले मित्रांनो बा, त्याच्यामुळं पाणी आणायच लागत आहे इकडे. तर इकडे हे असा आपला एकदम असा आता इकडं पाणीच नाही काही, पार ओलावा सुद्धा नाही कुठे भेटणार तर. आणि ऊनही लय होत आहे. तुला एकल्या बी वाटत आहे म्हणजे इकडं
हा मग इकडं पाबर केवढा सुनाट लागायला आहे का गुर्र का वासरा खाखाच
जनावर नाही, काहीच नाही, वासर नाही, काही जनावर वासूर काहीच नाही, गायखाय नाही कोणी. आता पहिल्यासारखे राहणार गाय खाई नाही राहिली मित्रांनो, जनावरच नाही राहिली जास्त ना. काय हे पण खायचे काय आधी त्याला काय?
हे पर आणल्या म्हणलं लईच नाटकं करायला लागले.
चालेल दे मलाही थोडंसं पाणी पिऊन दे,
येऊन या मी ना कुठं वाजत पेर बाबू
मलाही ताण लागले जरा, मी थोडंसं पाणी पितो.
जर झाकण बसव जा. हो एवढं गोळा.
तर चला मित्रांनो, आता हे रोप आपली पेटवायची. आता हवा पण कमी पडले आणि पेटवताना काळजी घ्यायला लागते मित्रांनो, का विस्तव कुठं उडू नये आणि वणवा लागू नये, त्याचा रूपांतर वणव्यात होऊ नये, याची जास्त काळजी घ्यायला लागते मित्रांनो. तर चला आता साईडचा गबाळ आहे ना बाजूचा, ते आपण थोडासा काढून टाकू. म्हणजे वाऱ्यांना वारा तर नाही आहे एवढा, पण मग किरकोळ हवा आहे, कुठं जाळ उडू नये विस्तव आणि त्याचा वणव्यात रूपांतर होऊ नये, याची जास्त काळजी घेऊ आपण. तर मित्रांनो, आपल्या रोपाच्या वरच्या साईड आहे ह्या गबाळ आहे. मग आता रोप पेटवलं त्या गबाळाला विस्तव लागू शकतो, त्याच्यामुळं ती काळजी घ्यायची आपण जास्त. मग त्या निखारायचं काम चालू आहे या साईडनं. आणि तसा म्हणजे विजवायला पण सावध राहायला लागेल जर लागलाच कुठं तर. आणि कसं आहे दोस्तांनो, आता ह्या गबाळ आपण आणून टाकलाय तर थोडासा पांगून टाकू काढीन. असा जिथं पातळ गबाळ आहे ना काड्यानं त्या असं चांगला पांगून टाकू आपण, म्हणजे मग ह्या काड्या चांगल्या मस्तपैकी पेटत जातील. हे बा, ह्या असा पांगून द्यायचा चांगला. आणि ह्या बसल्या गबाळ आहे त्याच्यामुळे मग याच्यात चांगला काडीलाच पांगायला लागत आहे. ह्या सगळ्या गोष्टी सावध करायला लागत आहेत नाही का. हा आपल्या भाताचा पेंडा थोडासा उरला होता बघा, तो पांगून देतोय आपण इथे. तर दोस्तांनो आता वारा त्या दिशेने, मग आपण तिकून नाही रोप पेटवणार, कारण तिकूनच पेटवावं लागत नाही म्हणा. पण इकडे जास्त गबाळ असल्यामुळे ना आपण इकून थोडासा पेटून मग तिकून पेटू, म्हणजे थोडासा वणवा लागायला म्हणजे लागणार नाही, म्हणजे सावधगिरी राहते ना. मग आपण रोप सुरुवातीला इकून थोडा आपण डोक्यानं पेटू, म्हणजे असा त्या आपल्या थोडा आयडियानं थोडासा रोप पेटू इकून, म्हणजे इकडून थोडासा निघून इकडे गेला का मग जास्त काही इकडे विस्तव जाणार नाही. आणि तसं आपण हे टगळ विजवायसाठी म्हणजे सावधगिरी बाळगली. तर चला आता रोप इकून पेटू सुरुवातीला विरुद्ध दिशेनं. देऊ काढ लावून.
हा लाव.
चला मित्रांनो आता इथे आपण इथं पेटू इथं पेटून सुरुवातीला. चला आपला जा झालाय, सावधान म्हणजे आपल्याला राहायच लागणार आहे सगळं हातात घेऊन.
हे इकडं वर थांबा तुम्ही, म्हणजे मग इकडं वर नाही, वर जा ना पार.
हा हा नाही जा ना इकडे जायला का. चला आता दोस्तांनो रोप इकडून पेटलाय आणि इकडं पेटायची शक्यता वाटत आहे ना, मग आपण थोडा इकडंच थांबतो आता. लय उष्णता लागते. आणि ह्या पहा तिकडून रोप पेटवलं आणि थोडासा बारीक वारा असल्यामुळे ना ह्या वरच्या साईडला गवत आहे, त्याच्यामुळे तिकडं चालाय थोडासा ना. मग ते आपण थोडासा आपल्याकडे जवळ टगळे आहेत ना झाडांचा, त्यांनी थोडा इजून घेऊ असा आहे पहा, म्हणजे वर जाणार नाही, फक्त त्या तिथपर्यंतच पेटल
लागत आहे. आता नाही येणार बोला.
पहा. आणि वर जर लागला तर वर जास्त जोरपुड आहे त्याच्यामुळे म्हणजे पटापट जाईल ना, त्यामुळे ते पहा आपण इथंच दाबून टाकलाय, वर जायचा विशेष नाही ठेवायचा. आणि हे पहा पूर्ण दाबून टाकलाय आपण.
आता काही टेन्शन नाही मित्रांनो. मित्रांनो, हा पहा आपला मस्त असा रोप पेटत आहे आणि आपण तिकडल्या अंग सावध राहतो, तिकडं कुठं इथं उडू नये याची आपण पूर्ण खबरदारी घेतोय. आणि तिकडं पण आपण पेटून घेतला आणि सुरुवातीला जाळ स्वतःसारखा काढून घेतला. तर पहा, एकदम जबरदस्त अशी या जाळापाशी जाळ सुद्धा मित्रांनो जाम आग लागत आहे, म्हणजे उष्णता आहे, जाम उष्णता लागत आहे. म्हणतात ना मित्रांनो, जाळापुढं आणि पाण्यापुढं काही चालत नाही. तर हे बा जबरदस्त, आणि इकडं काही कुठलाही धोका नाही. जास्त हवा नसल्यामुळं इकडं कुठलाही धोका नाही, कुठलाही वणवा लागण्याची शक्यता नाही मित्रांनो. एकदम सुरक्षित आपला रोप पेटला आहे आणि साईडनं आपण पूर्ण दाबून घेतला असा. हे बा, आणि ह्याच टायमाला एवढ्या उष्णतेमध्येच ह्या रोपा पेटवायला लागत आहे, म्हणजे जमिनीतला तण सगळा मरून जात आहे आणि रोप एकदम व्यवस्थित होत आहे. हे बा, मस्त रोप पेटला आपला, एकदम भारी. तसा बांधाने थोडासा आग लागली, पण काही नाही तिचा एवढा, कुठेही जंगलामध्ये कुठेही वणवा जाऊ शकत नाही आणि जाणार पण नाही. याची पूर्ण आपण खबरदारी घेणार आहे आणि शेवटपर्यंत आपण रोप पेटून जाते तोपर्यंत इथंच थांबणार आहे ती. तर मित्रांनो, आपलं रोप आहे ना एकदम सुरक्षित पेटलं आहे पहा, पूर्ण पेटून गेला आहे. ह्याही कडाला आपण वणवा नाही लागून दिला आणि ह्याही कडाला वणवा आपल्याकडून नाही लागला. एकदम सुरक्षित रोप पेटला आहे, म्हणजे आपण आपली जबाबदारी पार पाडली. कारण मित्रांनो, वणवा लागली काय होत आहे, मुक्या जीवाला त्रास होऊ शकतो आहे आणि इकडं जनावरं चारायची जागा आहे, जनावरांचा म्हणजे लक्ष्मीचा चारा आहे आणि तो पण पेटून जातो आहे. त्याच्यामुळं तो पण नाही आपण पेटून दिला, आपण फक्त रोपच पेटला मस्त, आपण तसा सावधगिरीना होतोच. चला, मस्तपैकी आपला भाताचा रोप ह्या आता तयार झाला आहे. काही काड्या पेटायच्या राहिल्यात, पण त्या आता दूर आहेत, त्या पण पेटून जातील. चला, मग एक छान वाटलं का आपण आपली जबाबदारी पार पाडली आपल्या कार्यापासून, कुठल्याही मुक्या जीवाला त्रास नको आहे म्हणून. आणि वणवा म्हणला ना मित्रांनो, <clears throat> बेकार काम राहत आहे. तर आता झाला का, जायचा का? हा, रोपही गेला पेटून आता मस्त, आता दुरात आहे, आता काय जाणार नाही इकडे, आहे का नाही? चला मित्रांनो, बाकीच्या काड्या अजून दुरात आहेत, त्या पेटतील. तर चला मित्रांनो, आपण आलतो आज रोप पेटवायला. तर जवळजवळ आता 6 वाजलं, बराच टाईम झाला आहे. आपला रोप पण मस्त पेटला आहे. तर आता आपण निघालो आहे घरी. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.